नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Purushottam Renuse sir, Shaurya career academy, Pune. आज आपण जागतिक क्रीडामोडी, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय या सर्व आपण आज या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. बघा, दिव्या देशमुख बुद्धिबळ स्पर्धेच्या वर्ल्ड कप विजेत्या ठरलेल्या आहेत. 28 जुलै 2025 रोजी महिलांच्या बुद्धिबळ वर्ल्ड कप स्पर्धेत त्यांनी हे विजेतेपद काय केलेलं आहे, मिळवलेलं आहे. अंतिम फेरीमध्ये त्यांनी भारताच्याच कोनेरू हम्पींवर टायब्रेकमध्ये विजय प्राप्त केलेला आहे. ही स्पर्धा जिंकणारी ती पहिली भारतीय महिला ठरलेली आहे. ही स्पर्धा जिंकणारी पहिली भारतीय महिला दिव्या देशमुख ठरलेल्या आहेत. तसेच वर्ल्ड कप जिंकणारी विश्वनाथन आनंद नंतरच्या त्या दुसऱ्या भारतीय ठरलेल्या आहेत. ही जी स्पर्धा आहे, ही स्पर्धा जॉर्जिया या ठिकाणी पार पडली. ही तिसरी वर्ल्ड कप स्पर्धा होती. कितवी वर्ल्ड कप स्पर्धा होती? तिसरी वर्ल्ड कप स्पर्धा होती. यापूर्वी ही स्पर्धा अलेक्झांड्रा कॉस्तेनेउक 2021 मध्ये आणि अलेक्झांड्रा गोर्याचकिना 2023 या दोघींनी जिंकलेली होती. या स्पर्धेमध्ये त्यांना $50,000 बक्षीस देण्यात आलेलं आहे आणि याच वेळेस तिने ग्रँड मास्टर हा किताब जिंकलेला आहे किंवा मिळवलेला आहे. भारताच्या त्या चौथ्या महिला आणि जगातील 44व्या महिला ग्रँड मास्टर ठरलेल्या आहेत. त्यांच्याविषयी माहिती बघा. 9 डिसेंबर 2005 मध्ये नागपूर या ठिकाणी त्यांचा जन्म. वंडर गर्ल या नावाने प्रसिद्ध आहेत. 3 वेळा ऑलिम्पियाडमध्ये, बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये त्यांनी 3 वेळा सुवर्णपदक जिंकलेलं आहे. तसंच आशियाई अजिंक्यपद, जागतिक ज्युनियर अजिंक्यपद, जागतिक युवा अजिंक्य या स्पर्धेमध्ये त्यांनी सुवर्णपदक मिळवलेले आहे. 2024ची जी फिडे वर्ल्ड कप झाली होती 20 वर्षाखाली, या मुलींच्या स्पर्धेमध्ये त्या विजेते होत्या. तसंच 2001 मध्ये कोनेरू हम्पी, 2008 मध्ये हरिका द्रोणावली आणि 2009 मध्ये सौम्या स्वामीनाथन यांच्यानंतर जागतिक ज्युनियर मुलींचे विजेतेपद जिंकणारे ती चौथी भारतीय ठरलेली आहे. 2024 मध्ये झालेल्या 45व्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये त्यांनी सांघिक सुवर्ण मिळवलं होतं. तसंच वैयक्तिक सुवर्णपदक सुद्धा त्यांनी मिळवलेलं आहे.
2021 मध्ये दिव्या देशमुख या भारताच्या 21व्या महिला बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनल्या. 2022ची महिला भारतीय बुद्धिबळ स्पर्धा त्यांनी जिंकलेली आहे. 2022च्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये सुद्धा त्यांनी वैयक्तिक कांस्य पदक मिळवलेलं आहे. आतापर्यंत बघा, भारताच्या महिला ग्रँडमास्टर कोनेरू हम्पी आंध्र प्रदेशच्या आहेत, रमेश बाबू वैशाली तामिळनाडूच्या आहेत, द्रोणावली हरिका आंध्र प्रदेशच्या आहेत, दिव्या देशमुख महाराष्ट्र. दिव्या देशमुख या महाराष्ट्राच्या 13व्या ग्रँड मास्टर ठरलेल्या आहेत. दिव्या देशमुख ह्या महाराष्ट्राच्या कितव्या ग्रँड मास्टर ठरलेल्या आहेत? 13व्या ग्रँड मास्टर ठरलेल्या आहेत. बघा, ज्या टेनिस स्पर्धा आहेत, जागतिक टेनिस स्पर्धा, या महत्वाच्या चार स्पर्धा आहेत. या चार स्पर्धांमधल्या विम्बल्डन ओपन टेनिस स्पर्धा नुकतीच पार पडलेली आहे. विम्बल्डन या ठिकाणी लंडन इंग्लंडमध्ये ही जी आवृत्ती आहे ही आवृत्ती 138वी आवृत्ती होती. आणि या विम्बल्डन ओपन टेनिस स्पर्धेची सुरुवात जी आहे ही सुरुवात 1877 मध्ये झालेली आहे. आयोजन कोण करतं? All England Lawn Tennis and Croquet Club. ही जगातील सर्वात जुनी टेनिस स्पर्धा आहे. याच्यावर प्रश्न विचारण्यात आला होता, जगातील सर्वात जुनी टेनिस स्पर्धा कोणती, तर ती कोणती आहे? विम्बल्डन आहे. आणि ही ग्रास कोर्टवर खेळवली जाते, लक्षात ठेवा, ग्रास कोर्टवर खेळवली जाते. या वर्षीची 2025चे जे पुरुष एकेरी विजेता आहेत त्यांचं नाव आहे जॅनिक सिनर, इटली या देशाचे आहेत. जॅनिक सिनर इटली या देशाचे आहेत. उपविजेता कार्लोस अल्काराज स्पेनचे आहेत. आता जॅनिक सिनर यांचे हे पहिलेच विम्बल्डन विजेतेपद होतं. जॅनिक सिनर यांचे हे पहिलेच विम्बल्डन विजेतेपद होतं आणि एकूणामध्ये त्यांनी चौथे ग्रँड स्लॅम विजेतेपद मिळवलेलं आहे. यापूर्वी त्यांनी ग्रँड स्लॅम विजेतेपद कोणते कोणते मिळवलेले आहेत? ऑस्ट्रेलिया ओपन 2024 मध्ये आणि 2025 मध्ये आणि अमेरिकन ओपन 2024 मध्ये त्याचं विजेतेपद घेतलेलं आहे. आणि हे चौथं त्यांनी ग्रँड स्लॅम मिळवलेलं आहे कोणतं? विम्बल्डन 2025. त्यांचं नाव आहे जॅनिक सिनर, इटलीचे आहेत. महिला एकेरी मध्ये विजेती कोण आहे बघा, इगा स्विएटेक पोलंडच्या आहेत. इगा स्विएटेक पोलंडचे आहेत. उपविजेते आहे अमांडा अनिसिमोवा अमेरिकेची. आता या ज्या इगा स्विएटेक आहेत यांचं सुद्धा हे पहिलंच विम्बल्डन विजेतेपद आहे. त्यांचं पहिलंच विम्बल्डन विजेतेपद आहे. एकूणामध्ये त्यांनी सहावे ग्रँड स्लॅम विजेतेपद मिळवलेलं आहे. कितवं मिळवलेलं आहे? सहावे ग्रँड स्लॅम विजेतेपद मिळवलेलं आहे.
आणि हा ग्रँड स्लॅम मधील त्यांचा हा 100वा विजय आहे. कितवा विजय आहे? 100वा विजय आहे. बघा, महत्वाचं काय आहे याच्यामध्ये? विजेतेपद तर मिळवलेलंच आहे, मात्र विम्बल्डन एकेरीचे विजेतेपद जिंकणारी, विम्बल्डन एकेरीचे विजेतेपद जिंकणारी पोलंडची ती पहिलीच खेळाडू ठरलेली आहे. विम्बल्डन एकेरीचे विजेतेपद जिंकणारी पोलंडची ती पहिलीच खेळाडू ठरलेली आहे. यापूर्वी त्यांनी कोणकोणत्या ग्रँड स्लॅम विजेतेपद मिळवलेलं आहे बघा. फ्रेंच ओपन मिळवले आहे 2020, 2022, 2023 व 2024 मध्ये अमेरिका 2024 व अमेरिकन ओपन त्यांनी 2022 मध्ये ग्रँड स्लॅम विजेतेपद मिळवलेलं आहे. या वर्षीचे दुहेरी विजेते कोण कोण आहेत? पुरुष दुहेरीमध्ये ज्युलियन कॅश आणि लॉयड ग्लासपूल युकेचे आहेत. महिला दुहेरीमध्ये वेरोनिका कुडरमेटोवा रशिया, एलिस मर्टेन्स बेल्जियमचे आहेत. मिश्र दुहेरीमध्ये सेम व्हर्बिक नेदरलँड, कॅटेरिना सिनियाकोवा चेक प्रजासत्ताक. पुढे बघा, फ्रेंच ओपन ग्रँड स्लॅम 2025 महत्वाचा 124वी आवृत्ती होती या स्पर्धेची. फ्रेंच ओपन ग्रँड स्लॅम स्पर्धा जी आहे तिची सुरुवात 1891 मध्ये करण्यात आली आहे. जर ठिकाण रोलँड गॅरो स्टेडियम, पॅरिस, फ्रान्स देशामध्ये आहे. आयोजक आहेत फ्रेंच टेनिस फेडरेशन. दरवर्षी या चार ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा होतात. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की ऑस्ट्रेलियन ओपन, फ्रेंच ओपन, नंतर विम्बल्डन आणि USA open या चार महत्वाच्या काय आहेत रे, या चार स्पर्धा आहेत. याच्यामधली महत्वाची दुसरी स्पर्धा फ्रेंच ओपन ही दुसरी स्पर्धा आहे. ही क्ले कोर्टवर खेळवली जाते. पुरुष एकेरी विजेता कोण आहे बघा, कार्लोस अल्काराज स्पेनचा आहे आणि उपविजेता आहे जॅनिक सिनर, इटली. अल्काराजने पाचव्यांदा ही ग्रँड स्लॅम स्पर्धा जिंकलेली आहे. मग फ्रेंच ओपन बघा कोणकोणत्या, 2024, 2025, विम्बल्डन 2023, 2024 आणि अमेरिकन ओपन 2022 ही असे एकूण 5 आणि ही सहावी स्पर्धा फ्रेंच ओपनची सुद्धा त्यांनी यावर्षी 2025ची जिंकलेली आहे. अल्काराजने पाचव्यांदा, सहाव्यांदा नाही, पाचव्यांदा ग्रँड स्लॅम स्पर्धा जिंकलेली आहे. फ्रेंच ओपन 2 वेळा, विम्बल्डन 2 वेळा आणि अमेरिकन ओपन 1 वेळा जिंकलेली आहे. महिला एकेरीत विजेत्या कोण आहेत? विजेती कोको गॉफ अमेरिकेच्या आहेत आणि उपविजेता आहे अरिना सबलेंका, बेलारूस.
बघा, कोको गॉफचे फ्रेंच ओपनचे पहिलेच विजेतेपद आहे. तिचे महिला एकेरीत दुसरे ग्रँडस्लॅम जेतेपद आहे. यापूर्वी त्यांनी अमेरिकन ओपन 2023 मध्ये जिंकले होती. अमेरिकन ओपन 2023 मध्ये त्यांनी काय होती? जिंकलेली होती. दुहेरी विजेते मार्सेल ग्रॅनॉलस स्पेनचे आहेत आणि होराशिओ झेबॉलास अर्जेंटिनाच्या पुरुष दुहेरीमध्ये. महिला दुहेरी विजेत्या सारा एरानी इटली आणि जास्मिन पाओलिन इटलीच्याच आहेत. मिश्र दुहेरी सारा एरानी इटली आणि अँड्रिया वावसोरी इटली. पुढं जागतिक कसोटी चॅम्पियन 2025 क्रिकेट स्पर्धा आहे. बघा, ठिकाण लॉर्ड्स या ठिकाणी ही स्पर्धा खेळवली गेली 2022 मध्ये. ही आवृत्ती किती होती? तर ही आवृत्ती तिसरी होती. जागतिक कसोटी चॅम्पियन 2025 ची ही 2025 ही तिसरी आवृत्ती होती. विजेता संघ, ही स्पर्धा कोणी जिंकली? दक्षिण आफ्रिकेने आणि उपविजेता होता ऑस्ट्रेलिया. सामनावीर एडेन मार्कम दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिकेने पहिल्यांदाच हे विजेतेपद पटकावलेले आहे. मागील वर्षीचे विजेते, ही तिसरी आवृत्ती आहे. पहिल्या आवृत्ती विजेते होते न्यूझीलंड आणि दुसऱ्या आवृत्तीचे विजेते होते ऑस्ट्रेलिया. बघा, ICC hall of fame मध्ये महेंद्रसिंग धोनी यांचा समावेश करण्यात आलेला आहे. ICC hall of fame मध्ये धोनीचा समावेश करण्यात आलेला आहे. भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार महेंद्रसिंग धोनीचा हॉल ऑफ फेम मध्ये समावेश करण्यात आला. महेंद्रसिंग धोनी यांनी टीम इंडिया 2004 साली पदार्पण केलं होतं आणि मग त्यांनी 2007 मध्ये भारताला पहिलाच वर्ल्ड कप त्यांच्या नेतृत्वाखाली आपण मिळवला होता किंवा विजेतेपद पटकावलं होतं. त्यानंतर कर्णधार म्हणून त्यांनी 28 वर्षांनी ही जी 2011 साली वन डे वर्ल्ड कप स्पर्धा झाली ही सुद्धा भारताने जिंकलेली आहे. तसंच 23 जून 2013 मध्ये ICC champion trophy ही यामध्ये सुद्धा आपण विजय मिळवलेला आहे. म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखाली आपण या तीनही स्पर्धा जिंकलेल्या आहेत किंवा भारताने तिन्ही स्पर्धा जिंकलेल्या आहेत. बघा, धोनीच्या नेतृत्वात टीम इंडिया 2009 साली पहिल्यांदाच ICC क्रमवारीमध्ये पहिला क्रमांक काय केला होता? पटकवला होता. 2025 मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने हॉल ऑफ फेम 5 पुरुष आणि 2 महिलांचा समावेश केलेला आहे. धोनीने ICC कडून हा सन्मान मिळवणारा, महेंद्रसिंग धोनी हे ICC कडून हे सन्मान मिळवणारा 11वा भारतीय, कितवा? 11वा भारतीय आणि 9वा पुरुष खेळाडू ठरलेला आहे.
या वर्षीचे ICC म्हणजे हॉल ऑफ फेममध्ये ज्या क्रिकेटपटूंना घेण्यात आलं त्याच्यामध्ये बघा, मॅथ्यू हेडन ऑस्ट्रेलिया, हाशिम आमला दक्षिण आफ्रिका, MS Dhoni Bharat, Graeme Smith दक्षिण Africa, Daniel Vettori New Zealand, Sana Mir Pakistan, Sarah Taylor England यांचा हॉल ऑफ फेममध्ये 2025मध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आतापर्यंत ICC hall of फेममधील कोण कोण भारतीय आहेत ते बघा. बिशन बेदी 2009मध्ये, कपिल देव 2009, सुनील गावस्कर 2009, अनिल कुंबळे 2015, राहुल द्रविड 2018, सचिन तेंडुलकर 2019, बिनू मांकड 2021, डायना एडुलजी 2023, वीरेंद्र सेहवाग 2023, नीतू डेव्हिड 2023 आणि 2025मध्ये MS Dhoni यांचा समावेश करण्यात आलेला आहे. IPL 2025ची महत्वाची ही जी IPL होती, ही IPL 18वी IPL होती. कितवी होती? 2025ची 18वी IPL होती. आणि याच्यामध्ये 10 संघांनी काय घेतला होता रे? सहभाग घेतला होता. 10 संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. हिचं जे आयोजन करतं ते भारतीय क्रिकेट नियामक मंडळ करतं. या वर्षीचा विजेता इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच IPL 2025चा विजेता कोणता होता? रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू. आणि उपविजेता संघ होता पंजाब किंग्स, हा उपविजेता संघ होता. महत्वाचं, RCBने पहिल्यांदाच ही स्पर्धा जिंकलेली आहे किंवा पहिल्यांदाच या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेलं आहे. या स्पर्धेमध्ये सर्वात मौल्यवान खेळाडू म्हणून सूर्यकुमार यादव होते. सर्वाधिक धावा साई सुदर्शन गुजरात टायटनचे आहेत, त्यांनी 759 धावा केलेल्या आहेत. सर्वाधिक विकेट्स प्रसिद्ध कृष्णा यांनी घेतल्यात, गुजरात टायटन्स 25. आता हा महत्वाचा आहे, हा दरवेळेस स्पर्धा परीक्षांना प्रश्न विचारला जातो. IPL 2025च्या लिलावात ऋषभ पंत हा सर्वात महागडा खेळाडू ठरला होता, ज्याला लखनौ सुपर जायंटने 27 कोटी रुपयांना विकत घेतले होते. आणि त्यानंतर खालोखाल पंजाब किंग्सने श्रेयस अय्यर यांना 26.75 कोटी रुपयांमध्ये करारबद्ध केलं होतं. या IPL मध्ये जो विजेता संघ आहे याला 20 कोटी रुपये इतके देण्यात आले, रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू. आणि उपविजेता ठरलेला पंजाब किंग्स यांना 12.5 कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये महत्वाचं हे जे संघ आहे या 10 संघाचे कर्णधार किंवा कर्णधारांची नावं सुद्धा विचारण्यात आलेले आहेत किंवा या स्पर्धेचं प्रायोजक हे सुद्धा आतापर्यंत विचारण्यात आलेलं आहे किंवा ही स्पर्धा सर्वाधिक कोणी किती वेळा जिंकली किंवा कोणत्या संघाने जिंकलेले आहे, कोणाच्या नेतृत्वाखाली जिंकलेले आहे, याच्यावर आतापर्यंत प्रश्न विचारण्यात आलेले आहेत.
बघा, पुढे महत्वाचं, रोहित शर्मा जे आहेत ते कसोटीमधून निवृत्त झालेले आहेत. नुकतंच रोहित शर्माने सर्वाधिक षटकांचा विक्रम केलेला आहे. बघा, भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्माने 7 मे 2025 रोजी कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आणि यापूर्वी त्यांनी T20 क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली होती. त्यांचा जो जन्म आहे हा 30 एप्रिल 1927 मध्ये नागपूर या ठिकाणी झालेला आहे. कसोटीत नोव्हेंबर 2013 साली महत्वाचे वेस्ट इंडिज विरुद्ध असा प्रश्न विचारण्यात आला होता. वेस्ट इंडिज विरुद्ध कोलकाताला झालेल्या सामन्यातून त्यांचं त्या सामन्यामध्ये पदार्पण केलेलं आहे. कोणत्या संघाविरुद्ध? वेस्ट इंडिज विरुद्ध, लक्षात ठेवा. त्यांनी 67 सामने खेळलेले आहेत. या 67 सामन्यात त्यांनी 12 शतके आणि 18 अर्धशतके केलेले आहेत. 212 धावा ह्या त्यांच्या कसोटीतील सर्वोत्तम धावा आहेत. 2022 ते 2024 दरम्यान ते 24 कसोटी सामन्यात भारतीय संघाचं त्यांनी काय केलेलं आहे? नेतृत्व केलेलं आहे. आणि ICCच्या सर्व स्पर्धेच्या अंतिम फेरीत संघाचं नेतृत्व करणारा पहिला एकमेव कर्णधार रोहित शर्मा हे आहेत. मुंबई इंडियन्सच्या संघाचा कप्तान असताना त्यांनी इंडियन प्रीमियर लीगचे 5 वेळा, किती वेळा? 5 वेळा, हे महत्वाचं आहे, 5 वेळा विजेतेपद पटकावलेलं आहे. आणि MS Dhoni नंतर T20 world cup जिंकणारा ते दुसरे भारतीय कर्णधार आहेत. यांच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यांना मिळालेले पुरस्कार 2015 मध्ये अर्जुन पुरस्कार देण्यात आलेला आहे. 2020 मध्ये महत्वाचा सर्वोच्च पुरस्कार आहे खेलरत्न पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. आणि 2019 मध्ये ICC one day cricket of the year हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यांचे विक्रम बघा, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार, T20 आंतरराष्ट्रीयमध्ये सर्वाधिक धावा, ऑडीमध्ये सर्वाधिक द्विशतके, 3 वनडेमध्ये त्यांनी 3 द्विशतके केलेले आहेत. आणि क्रिकेट विश्वचषकातील सर्वाधिक शतके किती आहेत? 7 शतके आहेत. सर्वाधिक वनडेमध्ये वैयक्तिक धावा त्यांच्या किती आहेत? 264 इतक्या त्यांच्या वैयक्तिक धावा आहेत. पुढे महत्वाचा जो खेळाडू आहे विराट कोहली यांनी सुद्धा कसोटीमधून त्यांच्या पाठोपाठ काय घेतलेले आहे? निवृत्ती घेतलेली आहे. 12 मे 2025 रोजी कसोटी क्रिकेटमधून विराट कोहली यांनी निवृत्तीची घोषणा केली. यापूर्वी त्यांनी T20 मध्ये सुद्धा निवृत्ती घेतलेली आहे. कसोटी कारकीर्द, सामने 123 खेळलेत, डाव 210, याच्यामध्ये एकूण 9230 धावा केलेल्या आहेत. सर्वोत्तम त्यांचं नाबाद 254 आहे. एकूण कसोटीमध्ये 30 शतकं केलेले आहेत आणि अर्धशतकं त्यांनी 31 इतकी केलेली आहेत. पुढची जी क्रीडा विषयी माहिती आहे ती पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहे. Thank you.